Sanej Ayurvedic food supplement and medicine. सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयता हल्ला करणाऱ्यांना पोलिसी खाक्या, अटकेनंतर कशी झाली आरोपींची अवस्था? दोन दिवसांपूर्वी पुण्यातील एका टोळीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्यावर कोयत्याने हल्ला केला होता. यामध्ये गायकवाड गंभीर जखमी झाले होते. हल्ल्यानंतर पुणे पोलिसांनी काही वेळातच आरोपींना अटक केली होती. निहाल सिंग मन्नू सिंग टाक वयवर्ष एकोणीस आणि राहुल सिंग रवींद्र सिंग भोंड वी वयवर्ष वीस, दोघेही राहणार हडपसर येथील कॅनॉल रोड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये पुणे पोलीस या आरोपींचे पाय बांधून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणत असल्याचं दिसतंय. पुणे पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे सोलापूर जिल्ह्यात लपलेल्या दोन्ही आरोपींना एपीआय रत्नाकर गायकवाड यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. दरम्यान आरोपींना पुण्यातील वानवडी पोलीस ठाण्यात आणले असता पोलिसांनी त्यांचे हातपाय दोरीने बांधून त्यांना ठाण्यात नेले. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये आरोपी पोलीस स्टेशनमध्ये जाताना उड्या मारत जाताना दिसत आहेत. दरम्यान अलीकडील काळात पुण्यात कोयता गँगने हैदोस घातलाय. दिवसाढवळ्या पुण्यात कोयत्याने हल्ले होत आहेत. आतापर्यंत हे हल्ले सामान्यांवर होत होते, पण आता या गुन्हेगारांची मजल पोलिसांवर हल्ले करण्यापर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. यापूर्वी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री अजित पवार यांनी कोयता गँगवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. मात्र काही दिवसातच पुन्हा एकदा कोयता गँग ॲक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळाले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.